नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या स्वयंपाकघरात अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण मटारपासून एक मस्त आणि वेगळी रेसिपी बनवतोय. बऱ्याचदा असं आपण मटारची भाजी किंवा मटारचे पराठे खातोच खातो, पण काहीतरी वेगळं हवं ना, म्हणून मी आज खास तुमच्यासाठी माझ्या पद्धतीने केलेली मटारची रेसिपी घेऊन आले. चला तर मग करूया लगेचच रेसिपीला सुरुवात.
तर त्यासाठी आता इथं मी एक वाटी किंवा एक कप इतके हे ताजे मटार घेतलेले आहेत. आता हे मटार आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने टाकून घेऊयात. आता आपण झाकण लावून ना पल्स मोडवरती हे थोडेसे फिरवून घ्यायचे, जेणेकरून ना मटार अगदी बारीक न करता थोडेसे मोठे राहतील आणि थोडे बारीक होतील अशा पद्धतीने आपण हे बारीक वाटून घेणार आहोत. बघू शकताय अगदी बारीक पेस्ट नाही केली. तर आता लगेचच रेसिपी करूयात. तर त्यासाठी एका कुकरमध्ये बघा मी एक मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये सुरुवातीला एक ते दोन पानं तमालपत्रीची मी मोडून घातली. त्यानंतर आता ह्यामध्ये आपण एक छोटा तुकडा दालचिनीचा वापरूयात. एक चमचा आपण जिरे घालूयात. हा खडा मसाला आपण दोन ते तीन मिनिटं तेलावरती परतवून घ्यायचा. आता हा खडे मसाला बघा छान तेलावरती परतला गेलाय. तर ह्यामध्ये आता आपण एक मोठा चमचा आलं आणि लसूण मी ठेचून घेतलं होतं तर ते वापरले. साधारणपणे सात ते आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलं होतं. लसूण आणि आलं परतलं गेलं की ह्यामध्ये मी दोन मोठ्या साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे वापरलेत. कांद्याचा वापर ना थोडा जास्त होतो आणि कांदा नेहमी भाजीसाठी बारीक चिरून घ्यायचा. तर आता हा कांदा पण आपण थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेऊयात. कांदा बघा छान ट्रान्सपरंट झालाय. गॅस मध्यम करून मसाले घालूयात. पाव चमचा हळद पूड, एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर, एक मोठा चमचा आपण याच्यामध्ये धने पावडर घालणार आहोत. आता हे मसाले आपण दोन ते तीन मिनिटं अगदी बारीक गॅसवरती परतवून घेणार आहोत. मसाले बघा चांगले परतले गेलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण दोन बारीक चिरून घेतलेले टोमॅटो वापरतोय. तर टोमॅटो आपण मुद्दाम शेवटी वापरला, जेणेकरून ना कांद्यासोबत मसाले घातल्यामुळे ना आपल्या जी रेसिपी आहे त्याला छान असा रंग येतो. आता टोमॅटो चांगले मऊ पडायला हवेत, त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालतोय. हे पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटानंतर बघा टोमॅटो चांगले मऊ पडलेत. चमच्यानं अशा पद्धतीनं थोडंसं मॅश करून घ्यायचे, जेणेकरून ग्रेव्हीसारखं टेक्स्चर येईल.
आता गॅस अगदी बारीक केला आणि ह्यामध्ये आता आपण दोन मोठे चमचे ताज्या दुधाची साय घालतोय. तुमच्याकडे असेल तर तुम्ही फ्रेश क्रीम पण वापरू शकता. आता दोन ते तीन मिनिटं ही फ्रेश क्रीम आपण कांदा, टोमॅटो आणि जे मसाले घातले त्यासोबत परतवून घ्यायचे, जेणेकरून छान तेल सुटेल. तर सायमुळं बघा अगदी छान तेल सुटले, मस्तपैकी तर्री सुटलेली आहे. तर अशा पद्धतीनं साय घातल्यामुळे ना आपल्या ग्रेव्हीला एक छानपैकी रिचनेसपणा येतो. आता ह्यामध्ये आपण मगाशी ओबडधोबड फिरवून घेतलेले जे ताजे मटार होते तर ते संपूर्ण ह्यामध्ये आपण घालूयात आणि हे पण आता आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून जो काही मसाला झालाय तो छानपैकी ह्या मटारसोबत अगदी मिक्स केला जाईल. मसाला बघा आता ह्या वाटाण्यांसोबत छान असा लागलेला गेलेला आहे. तर ह्यामध्ये आता आपण पाणी घालूयात. तर ज्या वाटीनं आपण मटार घेतले तर त्याच वाटीनं मी दोन वाट्या इतकं पाणी ॲड करते. आपण नंतर हवं तर जास्त पाणी पण टाकू शकतो, पण सुरुवातीला मी दोन वाट्या पाणी घातलं. आता हे पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ह्या स्टेजला मीठ वगैरे कमी असेल तर थोडंसं मीठ घालू शकता. तर्री बघा अगदी छान सुटलेली आहे. आता एक उकळी काढून घेऊयात. आता हलकी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण कुकरला झाकण लावूयात.
तर आता आपण कुकर लावलेला आहे आणि आता मध्यम गॅसच्या आचेवरती आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि कुकर थंड होईपर्यंत वाट बघायची. आता तीन शिट्ट्या पण झालेल्या आहेत आणि कुकर जो आहे तो थंडही झाला आहे, ह्यातली वाफही निघून गेलेली आहे. तर आता आपण कुकरचं झाकण काढून भाजी चेक करून घेऊयात.
अगदी मस्त अशी तर्री पण सुटले आणि तुम्ही जो आपण फ्रेश वाटाणा घेतला होता हा पण बघा छानपैकी शिजलेला आहे. मी तुम्हाला दाखवते देखील. अगदी मस्त असा मऊपैकी हा शिजला गेलेला आहे आणि अगदी खमंग सुगंध घरभर देखील पसरला गेला आहे. आता आपण गॅस बंद करून ह्याच्यावरती भरपूर सारी कोथिंबीर घालून छान अशी मिक्स करून ही गरमागरम आमटी आपण लगेचच सर्व करणार आहोत.
तर तुम्हाला आजची माझी मटारची आमटीची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा. चला तर मग भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.